नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अशोकराव कारभारी उगले यांची सलग चौथ्यांदा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या तालुका अध्यक्षपदी बिनविरोध निवड. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची अकोले तालुका कार्यकारिणी जाहीर. अकोले तालुक्यातील पत्रकार बांधवांसाठी ऐतिहासिक ठरलेली महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची अकोले तालुका कार्यकारिणी जाहीर झाली आहे. दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी अकोले येथे पार पडलेल्या या सभेत सलग चौथ्यांदा तालुका अध्यक्षपदी अशोकराव कारभारी उगले यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून त्यांनी पुन्हा एकदा विश्वासाचा झेंडा उंचविलाय. या निवड प्रक्रियेला महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य संघटक माननीय जयंतजी भोकर, प्रदेश अध्यक्ष गोविंदजी वाकडे, प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नवनाथजी जाधव यांचे मार्गदर्शन लाभले, तर राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा पार पडली आहे. निवडीत निवडलेले गेले प्रमुख पदाधिकारी. या निवड प्रक्रियेत तालुका अध्यक्ष म्हणून अशोकराव कारभारी उगले, कार्याध्यक्षपदी दत्ता जाधव तर तालुका सचिवपदी हरिभाऊ फापाळे यांची निवड झाली आहे. याशिवाय संघटनेतील विविध पदांसाठी पुढील कार्यकर्त्यांची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. यामध्ये उपाध्यक्षपदी जगन्नाथ आहेर, संपर्क प्रमुखपदी संजय गायकर, हरिभाऊ आवारी, वसंत सोनवणे, ललित मुर्तडक, अशोक शेळके, सहसचिव सचिन लगड यांची निवड करण्यात आली आहे. इतर पदाधिकारी व विशेष जबाबदाऱ्या. संघटनेच्या कार्याला गती मिळावी म्हणून अन्य पदाधिकाऱ्यांची निवड पुढील प्रमाणे करण्यात आली आहे. सरचिटणीस प्रवीण धुमाळ, सहसंघटक दत्ता हासे, राजेंद्र मालुंजकर, निवड समिती प्रमुख गणेश रेवगडे, इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रमुख सचिन खरात, सोशल मीडिया सचिव शुभम फापाळे, संघटक सुरेश देशमुख, प्रसिद्धी प्रमुख दत्तू जाधव, सुनील आरोटे, राजेंद्र राठोड, प्रकल्प प्रमुख निलेश वाघचौरे, राज्य प्रचार प्रमुख संजय फुलसुंदर, खजिनदार भागवत खोल्लम, हल्ला विरोधी समिती शंकर संगारे, सोशल मीडिया प्रमुख सुनील शेणकर, सोशल मीडिया प्रसिद्धी प्रमुख ओंकार अस्वले, पठार भाग सोशल मीडिया प्रमुख सतीश वाफाळे, रजिस्टर निखिल भांगरे आदींची निवड करण्यात आली आहे. पत्रकारांसाठी संघांची खंबीर भूमिका, डॉक्टर विश्वासराव आरोटे. या सभेत मार्गदर्शन करताना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे म्हणाले की, पत्रकार कोणत्याही संघटनेचा किंवा दैनिकाचा असला तरी तो समाजासाठी काम करणारा असतो. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ नेहमीच पत्रकार बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलाय. कोरोना काळात असो किंवा अपघातग्रस्त पत्रकार कुटुंबियांना मदत करण्याचा प्रश्न असो, संघाने वेळोवेळी पुढाकार घेतलाय. मी स्वतः व्यक्तिगत स्वरूपातही अनेकदा पत्रकारांच्या मदतीसाठी धावून गेलोय. त्यामुळे पत्रकारांच्या समस्या सोडविण्यासाठी आणि त्यांचा सन्मान राखण्यासाठी संघाची भूमिका अधिक बळकट होत आहे. पत्रकार बांधवांसाठी विशेष वाटप. या कार्यक्रमात पत्रकार बांधवांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी संघटनेच्या सदस्यांना file, documentary bag, T shirt, pen, घड्याळ, छत्री यासह सदस्यांच्या कुटुंबियांना कपडे देण्यात आले आहे.
हा उपक्रम उपस्थित मान्यवरांनी कौतुकास्पद ठरवलाय. मान्यवरां या बैठकीला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवणारे मान्यवर म्हणजे उत्तर महाराष्ट्र विभागीय सचिव डॉक्टर अनिल रहाणे, प्राध्यापक विद्याचंद्र सातपुते, प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब वाघचौरे, सुनील आरोटे, सुनील शेणकर, जगन्नाथ आहेर, दत्तूशेठ जाधव, ललित मुर्तडक, दिनकर बर्वे, हरिभाऊ आवारी, सचिन लगड, संजय फुलसुंदर, सुरेशराव देशमुख, शंकरराव संगारे, बाजीराव भांगरे, भागवत खुल्लम आदींचा समावेश होता. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने गेल्या काही वर्षात पत्रकारांच्या हक्कांसाठी घेतलेल्या ठोस भूमिकांमुळे अकोले तालुक्यात संघाविषयी विश्वास आणि दृढ झालाय. अध्यक्षपदी सलग चौथ्यांदा बिनविरोध निवडून आलेले अशोकराव उगले हे त्या विश्वासाचे प्रतीक असल्याचं मान्यवरांनी नमूद केलंय. या नव्या कार्यकारिणीमुळे तालुक्यातील पत्रकारांच्या समस्या अधिक गांभीर्याने सोडवल्या जातील, पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावले उचलली जातील आणि पत्रकारितेच्या कार्याला नवा आयाम मिळेल अशी अपेक्षा उपस्थितांनी व्यक्त केली आहे. Bureau report, TitwalaNews, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.